आहे. त्यासाठी आज आपल्याकडे आवर्जून उपस्थित असलेले उत्तर सोलापूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक राहुलजी देशपांडे साहेब इथे या ठिकाणी आले आहेत. त्यांच्या समवेत त्यांचे स्टाफ गायकवाड साहेब, हेड कॉन्स्टेबल, तसेच
नमस्कार प्रेक्षकाहो, आपण पाहत आहात लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा आणि मी आपला रिपोर्टर संग्राम बागल. आज आपण येऊन पोचलो आहोत उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ येथे, जिथे लोकमंगल ॲग्रो इंडस्ट्रीज पोलिसाच्या वतीनं एक विशेष सुरक्षा जनजागृतीचा उपक्रम राबवण्यात आला होता. कारखाना सुरू झाल्यानंतर पोलीस विभागाने ट्रक आणि ट्रॅक्टर चालकांना सुरक्षित वाहन चालना, वाहतुकीचे नियम आणि अपघात टाळण्यासाठी घ्यायची काळजी याबाबत सुंदर
एक मुलगा, लहान मुलगा पाठीमागनं ऊस काढायला गेला, त्याच्यामध्ये तो पाठीमागच्या चाकाखाली आला आणि मयत झाला. मग सगळ्यांनी गावचा रस्ता अडवायचा, मालकाला बोलवा, चेअरमनला बोलवा, ह्याला बोलवा, त्याला बोलवा, हे प्रकार चालू होते. त्या गोष्टी तुम्हाला चांगल्या माहिती आहेत. मग प्रशासनाची त्याच्यात प्रचंड दमछाक होती. त्याच्यासाठी तुम्ही काय काय म्हणजे महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतो, तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे. एक तर टेप मोठ्याने लावू नका तुम्ही. तुमच्या लक्षातच येत नाही पाठीमागं कोण चढायला लागले, कोण ओरडते. त्या गावातले लोक ओरडत होते, पण त्या चालकाच्या लक्षातच आलं नाही. त्याच्यामुळे त्याचा रोष त्यांच्यावरती जास्त होता. तुम्हाला वारंवार सांगून सुद्धा त्या गोष्टी तुमच्याकडनं म्हणजे रेक्टिफाय होत नाहीत. त्याच्यामुळे ते मग गाववाल्यांना काहीतरी खुसपट काढायचं असते, स्थानिकचं काहीतरी राजकारण असते, कोणाही रस्ता द्यायला नाकारतो. या सगळ्या गोष्टी कुठंतरी काढायचं म्हणून काढतं. एकत्र गाव एकदा एकत्र आलं किंवा मॉब सायकोलॉजी झाली तर मग ते आपल्याला विनाकारण त्याच्यात त्यांचं ऐकत बसायला लागते. म्हणून तुम्ही ती काळजी घ्या. आणि आता हे कटिंगचं आहे, पण ज्या ठिकाणी तुम्ही वायर रोप लावताय त्याच्यात प्रॉपर चांगलं बांधा, नाहीतर ते रस्त्यावरनं गाळत चाललेलं आहे ऊस, मग त्याच्यात मोटरसायकल घसरून पडते, अपघात होते. पंढरपूरला असं झालं की आपल्याकडे आता बहुतेक तसं हे नसतील, पूल नसतील, अंडरपास असतील तर ते एकदम जास्त भरलेलं असलं की वर थटते, पुन्हा रस्त्यावरती पडायचं, ट्रॉली उलटी झाली. एकतर ते वायर रोपनं प्रॉपर बांधा. फार तुम्हाला जे नियम आहेत त्याच्यापेक्षा उंच भरू नका. स्पर्धा लावायची नाही. 22 टन नेतो, 25 टन नेतो, एखादी ट्रिप जास्त झाली तर काय फरक पडणार नाही. थोडंच राहिले, एखाद्याचा जीव जाणं हा प्रचंड वाईट आहे. गडकरी साहेब आणि सुप्रीम कोर्ट या दोघांचंही म्हणणं आहे की दरवर्षी अपघाताचं प्रमाण कमी झालं पाहिजे. करून कुणीच वाहन चालवायचं नाही, नाहीतर त्याच्यात सलमान खानचा खटला आलाय, त्याच्यात मात्र सदोष मनुष्यवधच दाखल होईल. तुम्ही दारू पिताय, वाहन चालवताय आणि त्याच्यात अपघात झाला, कोण मयत झालं तर त्याच्यात मग मर्डरसारखाच गुन्हा येतो. व्यसन करू नका आणि ज्या ठिकाणी तुम्ही वाहन थांबवताय त्याला प्रॉपर काळजी घ्या, नाहीतर पाठीमागून कोणतरी येऊन अंधारामध्ये ट्रॉली हे केलेली आहे, दुसरी चालणारे सुद्धा काय असं व्यवस्थित आहेत का? ते पण बऱ्याच लोक मग व्यसन करून दारू कोण पिते, कोण काय करते, कोण ह्याच्यात असते, हेडफोन कानात घालते, पुढे लक्ष नसते, पाठीमागनं धडकते. उभा राहिलेल्या ट्रॉलीला वाहनांना धडकून मेलेल्यांची पण संख्या आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे आपल्याकडनं होता होईल तेवढी जास्तीत जास्त काळजी घ्या. हे रिफ्लेक्टर कंपल्सरी लावा. हे तुम्हाला काय फक्त आजच्या दिवस उद्घाटन झालं, पुन्हा गुंडाळून ठेवलं असं करू नका. जाताना ते 100% लावा.
वाहनांची नियमित तपासणी आणि रात्रीच्या वेळी सावधानगिरी बाळगण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमास सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी हे मार्गदर्शन केले, तर police head constable Vishwanath Gaikwad, Ganesh Lokhande, police constable Sadashiv Kendre आणि सुधीर बळवंत हे उपस्थित होते. अशा या उपक्रमामुळे औद्योगिक क्षेत्रात सुरक्षा संस्कृती रुजत आहे आणि निश्चित आनंदाची बाब आहे. मी कॅमेरामॅन विशाल ताटेसोबत मी रिपोर्टर संग्राम बागल, लोकविकास न्यूज, लढा.